नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहतात शेती प्रयोग शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय रेशीम उद्योग, चॉकी घरी कशी बनवायची भाग तीन. आपण अनेक चॉकीचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले असतील, पण त्याच्यामध्ये साहित्य जे चॉकीला साहित्य लागते चॉकी बनवायला हे कोणीच दाखवलेलं नाही आहे आणि आपण त्याच विषयावर हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की आपल्याला त्या अडचणीचा सामना नवीन होतो त्यावेळेस आपल्याला ते करावा लागला होता. आपण त्याच अनुभवातून आपण हा व्हिडिओ टाकत आहे. तर आज आपल्याला जे रेशम चॉकीसाठी लागणारं साहित्य कमीत कमी आपल्याला जे आपल्या इकडे अवेलेबल असेल त्या पद्धतीनं चांगल्या प्रकारची चॉकी कशी बनवायची या आपण आज त्या साहित्य लागणार आहे त्या साहित्याची माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आपण माहिती घेऊया. आपल्याला फर्स्ट नंबरवर लागणार आहे स्ट्रे, तर स्ट्रे तर आपल्याकडे असणारच आहेत. सेकंड नंबरवर आहे आपलं टेम्परेचर आणि आर्द्रता मीटर. आता त्याला मराठीत टेम्परेचर आणि ह्युमिडिटी आपण ऑनलाईन सर्च केलं तर ते मीटर हे मीटर मिळून जाते, पण आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर तापमान आणि आर्द्रताचं हे मीटर आहे. आता हे मीटर बरेचसे शेतकरी लावतात, पण याचा याच्यातलं फक्त हे जे तापमान आहे यांच्याकडे शेतकऱ्याचं नवीन लक्ष असते, पण याच्यामध्ये आर्द्रता हे पण खूप महत्त्वाचं आहे. आपण टेम तापमान जरी तापमान नियंत्रण ठेवलं पण आर्द्रता चॉकीसाठी खूप महत्त्वाची असते आणि आर्द्रतेवरच चॉकीची क्वालिटी आणि पाल पाला जो असते तो आपल्याला या सुकण्याचं प्रमाण जे असते हे आर्द्रतेचा याच्यामध्ये खूप मोठा भाग असतो. तर हे जे आहे मीटर हे आपल्याला तीनशे दोनशे ते तीनशे रुपयाला ऑनलाईन मिळून जातं, कारण की हे आपण नाही लावलं तर आपल्याला तापमान आणि आर्द्रता याची माहिती होणार नाही. आपल्याला जरी थंड लागलं तरी आपल्याला त्याच्या बाबतीत माहिती आर्द्रता किती आहे हे माहिती पडणार नाही, कारण की हिवाळ्याचं वातावरण चालू होत आहे तर हिवाळ्यात तापमान जरी कमी असलं तरी आर्द्रता पण कमी हो होते आणि आर्द्रता कमी झाली तर अळीला जे त्वचेचे रोग आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात होतात आणि आपली चॉकी फेल होऊ शकते. तर हे जे टेम्परेचर मीटर आहे हे आपण बोलवूनच आपली चॉकी तयार करावी आणि हे जे मीटर आहे या मीटरमध्ये तापमान वाढल्यास तापमान कमी करावे, ह्युमिडिटी कमी झाल्यास ह्युमिडिटी वाढावी, म्हणजे आपल्याला या मीटरप्रमाणे आपल्या चॉकीमध्ये काम करावं लागतं. तर हे काही जास्त महाग मीटर नाही आहे, हे दोनशे ते तीनशे रुपयाला मिळून जाते आणि याचा रोल खूप मोठा आहे.
चला तर मग आता आपण या मीटरची माहिती घेऊ. हे जे वरचा मध्ये जे लिहिलेलं आहे हे तापमान आहे. आता हे तापमान दाखवत आहे तीस डिग्री चार सेल्सिअस आणि आर्द्रता आहे त्रेसष्ट टक्के. तर आपल्याला चॉकी बनवण्यासाठी हे तापमान चोवीस ते अठ्ठावीस डिग्री आणि आर्द्रता जे आहे ते पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के ठेवावी लागतं. त्यावेळेस आपली चॉकी जी आहे ते चांगल्या पद्धतीने तयार होते. आता दुसरा भाग आहे याच्यामध्ये विटकरी विजेता. ज्यावेळेस आपला मोल्ट उठतो त्यावेळेस हे विटकरी विजेता आपण त्याच्यावर धुरळणी करून जे बॅक्टेरिया बुरशीजन्य रोग आहेत त्यांना आपण त्याच्यापासून अळीला आपला रोगापासून बचावासाठी आपण ते यूज करतो आणि आर्द्रता पण थोडी कमी होऊ शकते. हे आपल्याला पन्नास रुपयामध्ये पुडा मिळून जातो. आपण ज्या ठिकाणी रेशीमकोश मार्केट आहे त्या ठिकाणी ते आपल्याला मिळतं. तीन नंबरवर आहे चुना. हा चुना पण आपल्याला रेशम जे साहित्य विक्री केंद्रावाले यांच्याकडून मिळून जातो. हा दहा किलोचा चुना सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळून जातो. या चुन्याचा प्रयोग असा करायचा, आपण ज्यावेळेस अळी हे कातीवर आलेली असते, कात कात मोल्ट आपण कातीला मोल्ट म्हणतो, त्या मोल्टवर आलेली असते त्यावेळेस आपण त्याचा वापर करतो. चुना धुरळणी केल्यानंतर आर्द्रता आणि बुरशीजन्य रोगाचा आपल्याला याच्यापासून बचाव होतो अळीला. आता तिसरी वस्तू आहे चॉकी बनवण्यासाठी, ती म्हणजे वर्तमान पेपर. आता हा वर्तमान पेपर आपल्याला कुठेही मिळून जातो, पण याच्या बाबतीत दोन तीन ज्या सावधान्या ते शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे. हे वर्तमानपत्र खरेदी करताना आपण तेलामध्ये तेलाला लागलेलं असतं, किराणा दुकानामधून आणतो, तेला तेलकटवाले आपल्याला ते पेपर नको, तिखट लागलेलं, केमिकल लागलेलं स्वच्छ पेपर आपल्याला आणावं लागतं. कारण की आपल्याला त्याच्यावरती बालसंगोपन, चॉकीचं बालसंगोपन आपल्याला त्याच्यावरती करावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला ते स्वच्छ पेपरच आणावं लागतात आणि तेच आपण खरेदी केले पाहिजेत. आता पुढचा प्रोडक्ट आहे, मी हा चाकूनं पण कट होऊ शकते, मी हे बनवलेलं आहे. हे मी माझं स्वतःचं जुगाड आहे. याच्यामध्ये आपण पाला ठेवला तर आपल्याला तो पाला आपण कट करू शकतो आणि पाला आपल्याला अळीला जो आहे तो आपण ते पुढे बघणारच आहोत, चॉकीला ज्यावेळेस फिडिंग देणार त्या पाला कसा कट करायचा तर. पण हे आपल्याला एक बनवलेलं जुगाड आपण चाकूनही कट करू शकतो.
आता पाच नंबरचा जो स साहित्य आपलं ते म्हणजे पिशवी. आता या पिशवी हे सेपरेट पिशवी आहे. हे नवीन पिशवी आणून मी फक्त पाला तोडून आणण्यासाठीच हे वापर केलेला आहे, हिचा दुसरा कोणताच वापर केलेला नाही आहे. कारण की हे आपण स्वच्छ पाला आणण्यासाठीच करतो. आता त्याच्यानंतरचा जो सात नंबरचा जो हे आहे तो म्हणजे आपण जाळीच्या ठिकाणी हे रेशमचे आपल्याला जे कट्टे मिळतात ते चांगले साफ दोन तीन वेळाच निर्जंतुकरण केलेले आणि त्या निर्जंतुकरण दोन तीन वेळास आपण त्याला धुवून सुकवून त्याच्यानंतर याचा वापर करतो. याचा वापर असा असते की आपण ज्यावेळेस आपल्याला बेड क्लिनिंगसाठी ह्या जाळ्या आपल्याला आवश्यक असतात, कारण की ही जाळी आपण कीटकाच्या अंगावर टाकली बेडवर आणि याच्यावर पाला दिला तर हे आपण असं कीटकांना वर उचलून आपण बेड साफ करू शकतो. पण हे स्वच्छता याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे. स्वच्छता केल्याशिवाय हे जाळी वापरू नये, कारण की आपण सर्व आपल्या जिकडे जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यावरच आपण चॉकी बनवत आहे, तर आपल्याला ह्या स्वच्छतेकडे खूप मोठं लक्ष द्यावं लागते. त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो आता हॅचिंग, ज्यावेळेस फिडिंग देणार आपण, हॅचिंग हॅचिंग अळीची झाल्यानंतर आपण टाकणार आहोत. आता आपल्याला बरेचसे मी विषय घेणार आहे. आता याच्यामधला पहिला विषय आहे रेशीम उद्योग. त्याच्यानंतर आपण जे शेतीमध्ये यंत्र असतात, फवारणी pump, electric motor, starter, solar झटका मशीन, असे बरेचसे रिपेरिंगचे व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये जे जुगाड पद्धतीनं प्रॉपर रिपेरिंग आहे आपण हे व्हिडिओ टाकणार आहोत. तर आपला हा रेशीम उद्योगाचे जे पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर आपण ते व्हिडिओची सुरुवात करणार आहे. आता चॉकीचे व्हिडिओ चालत आहे, तर आपल्याला दहा व्हिडिओ चॉकीचेच येणार आहेत पूर्ण माहितीसोबत. चला तर मग भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओत. उद्या हॅचिंग झाल्यानंतर व्हिडिओत आपण भेटू. चला, धन्यवाद.